नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मेथीच्या भाजीचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत. या भाजीला मेथवणीही म्हटली जाते, तसेच मेथीची पातळ भाजीही म्हटली जाते. ही भाजी शक्यतो ग्रामीण भागात जास्त केली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा जिरेही घालून घ्यायचे आहेत. वाटलेल्या मिश्रणातून आपल्याला दोन ते तीन चमचे जाडसर कूट काढून ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून पूर्णपणे बारीक पेस्ट करायची आहे. अशा प्रकारे आपलं वाटून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे बेसन घालून घेणार आहोत आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामुळे बेसनच्या ह्या गुठळ्या होणार नाहीत. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. यासाठी आपण पातेल्यामध्ये तीन चमचे तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला जिरे आणि हिंग घालायचं आहे. मेथीची भाजी करत असताना हिंगाचा वापर हा नक्की केला पाहिजे. असेही पालेभाजी करत असताना आपल्याला हिंगाचा वापर हा केलाच पाहिजे. भाजी ही खूप टेस्टी लागते. यासाठी मी एक मोठी वाटी मेथी घेतलेली आहे. ही भाजी करत असताना आपल्याला या ठिकाणी जास्त मेथीची भाजी घ्यायची गरज नाही. एक मोठी वाटी मेथी घेतली तरीही पुरेशी होते. भाजी ही मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि पूर्ण निथळून घेतली होती. ही आता आपण पाच मिनिटं शिजवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण काढून घेतलेला जाडसर शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेणार आहोत. हे छान मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याची जी पाणी घालून बारीक पेस्ट केली होती ती यामध्ये आपण घालणार आहोत. ही भाजी भाकरीबरोबर खायला तर अप्रतिम लागते. तसेच आमच्याकडे ही भाजी डिलिव्हरी बाईलाही दिली जाते. छान अशी मिक्स करून घेऊ. भाजीची ग्रेव्ही आपल्याला कितपत ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. ही भाजी मी बाजरीच्या भाकरीसोबत खायला करत आहे, त्यामुळे येथे मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर ही भाजी पाच मिनिटं आपण छान शिजवून घेणार आहोत. पूर्णपणे ही भाजी एकजीव झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजी चांगली शिजवून घ्यायची आहेत. मस्त अशी भाजीला उकळी फुटलेली आहे आणि आपली भाजी ही तयार झालेली आहे. थंड झाल्यावर ही भाजी थोडी अजून घट्ट होते. यामध्ये आपण बेसनही घातले आहे, त्यामुळे ह्या भाजीला थंड झाल्यावर थोडा जास्त थिकनेस येतो. तर चला, कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.